नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र तुमचं स्वागत करतो काही ओळी माझ्यासोबत या कार्यक्रमाच्या नवीन भागामध्ये. गणेशोत्सव नुकताच संपलेला आहे आणि या गणेशोत्सवाच्या काळात आपण 5 कवितांची एक व्हिडिओ सिरीज केली होती. तर ते व्हिडिओज तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. एका ब्रेकनंतर, गणेशोत्सवाच्या ब्रेकनंतर हा नवीन भाग घेऊन आलो आहे. काही ओळी माझ्यासोबत या कार्यक्रमाचा हा एक नवीन भाग आहे. सो आज आपण एक कविता सादर करत आहे. ती कविता थोडी वेगळी कविता आहे, खूप जुनी कविता आहे, छोटीशी कविता आहे, एक वेगळ्या विषयावरची कविता आहे. बघा तुम्हाला आवडते का? कधी कधी काय होतं की आपण अपयशाने इतके घाबरून जातो की आपण स्वतःच्या दुनियेत मग्न होऊन जातो. आपण वेगवेगळे मार्ग स्वीकारतो त्या अपयशातून बाहेर येण्यासाठी. पण सगळ्यात सोपा मार्ग असतो तो संवाद. आपल्या मित्रांशी संवाद करायचा, आपल्या फॅमिलीसोबत संवाद करायचा. तो संवाद मात्र आपण हा विसरून जातो आणि वेगवेगळे उपाय करतो. आणि त्याच विषयावरती ही कविता आहे. बघा तुम्हाला आवडते का? सो चला मग सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत. कवितेचं शीर्षक आहे बोलायचं तेवढं विसरलो मी. बोलायचं तेवढं विसरलो मी. अपयशाच्या भीतीनं एकटं जगूनही पाहिलं. अपयशाच्या भीतीनं एकटं जगूनही पाहिलं मी. भरलेलं जग माझं त्यात हरवूनही पाहिलं. भरलेलं जग माझं त्यात हरवूनही पाहिलं मी. मात्र बोलायचं तेवढं विसरलो मी. मात्र बोलायचं तेवढं विसरलो मी. अपयशाच्या भीतीने नशेत धुंद होऊनही पाहिलं मी. अपयशाच्या भीतीनं नशेत धुंद होऊनही पाहिलं मी. चमकती दुनिया सारी, चमकती दुनिया सारी त्यात विरघळूनही पाहिलं मी. चमकती दुनिया सारी त्यात विरघळूनही पाहिलं मी. मात्र बोलायचं तेवढं विसरलो मी. मात्र बोलायचं तेवढं विसरलो मी. अपयशाच्या भीतीनं श्वासाला दोरीत अडकवूनही पाहिलं मी. अपयशाच्या भीतीनं श्वासाला दोरीत अडकवूनही पाहिलं मी. भरलेलं घर माझं ते, भरलेलं घर माझं ते विस्कटूनही पाहिलं मी. भरलेलं घर माझं ते विस्कटूनही पाहिलं मी. मात्र बोलायचं तेवढं विसरलो मी. मात्र बोलायचं तेवढं विसरलो मी. कविता आवडली, हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. खूप जण व्हिडिओ पाहतात, जवळजवळ 90% व्ह्युअर्स आहेत जे व्हिडिओ पाहतात पण त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही. एक विनंती करतो, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. आपण पुन्हा भेटू नेक्स्ट आठवड्यामध्ये, नेक्स्ट वीकमध्ये नवीन कवितेसोबत. Thank you, thanks for watching.